गोरक्षक आणि सदाभाऊ खोत यांच्यात बाचाबाची झाली आणि
त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारलेली ती व्हिडिओ क्लिप नीट बघा व्यवस्थित.
त्यांना साधे हे आमदार आहेत का गुन्हेगार आहेत तेच आम्हाला कळाना.
सदाभाऊ खोत एक गोरक्षक आणि शेतकऱ्यांच्या मध्ये च- चळवळीमध्ये भांडण लावायचं काम करतायत.
द्वारकाधीश गोशाळेच्या परिसरामध्ये काही गोरक्षकांमध्ये आणि सदाभाऊ खोत नावाच्या एका राजकारणी व्यक्तीमध्ये एक तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर नेमका पूर्ण विषय काय होता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुमच्यावरती असे आरोप केले गेले की तुम्ही हल्ला केला, हे कितपत खरं आणि कितपत खोटं?
दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सिंहगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरक्षकांनी एकवीस म्हैसवर्गीय जातीचे गोवंश कोंढवा येथे कत्तलीसाठी जाताना पकडले होते. त्या अनुषंगाने मेहरबान कोर्टाने आदेश दिले होते की कसायांनी रीतसर खावटी भरून पालन पोषणासाठी जनावर त्यांच्या ताब्यात द्या- अ, घ्यावी. तर कसायांच्यात आणि गोरक्षकांच्यात मागील आठवडाभर वाद चाललेला होता की ही जनावर तुम्ही खावटी भरल्याशिवाय तुम्हाला ही जनावर मिळणार नाहीत. तर कसाई सदाभाऊ खोतांकडे गेले आणि त्या खोतांनी तिथले स्था- स्थानिक चाळीस पंचेचाळीस पोलीस बोलून आणि अ, स- आठ दहा त्यांचे कार्यकर्ते बोलून गोरक्षकांवर दबाव टाकण्यासाठी गोशाळेमध्ये एक पब्लिसिटी स्टंट करण्याचा प्रयत्न केला. त्या पब्लिसिटी स्टंटमध्ये त्यांनी गोरक्षकांवर आरोप करण्याचा प्रयत्न केल्यानंतर गोरक्षक आणि सदाभाऊ खोत यांच्यात बाचाबाची झाली आणि तितक्यात ते तिथून निघून गेले.
पण बाचाबाची झाली का हाणामारी झाली? कारण की सगळीकडे आता तुम्ही बघता की हल्ला केला असं सांगितलं गेलं.
ते व्हिडिओ क्लिप आहे ना, तुम्ही नीट बघा, त्यांनी स्वतः मारलेलं आहे. व्हिडिओ क्लिप नीट बघा तुम्ही, ती त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारलेली ती व्हिडिओ क्लिप नीट बघा व्यवस्थित, नाही का?
त्यांनी त्यांना साधे उत्तर देता आले नाही, गोरक्षकांच्या प्रश्नाचे त्यांना उत्तर देता आले नाही, त्यांना ते कायदे कानून माहित नाही, उत्तर द्यायची नाही, तिथनं पळून गेले ते गोरक्षकांवर दमदाटी करून. गोरक्षकांना ते फा, फा, फाळी घालायचा दमदाटी करतात. हे आमदार आहेत का गुन्हेगार आहेत तेच आम्हाला कळाना.
पण सदाभाऊ खोत यांचा या केसमध्ये काय म्हणजे काय विषय
हा?
काही नाही, फक्त कसायांचे लोकप्रतिनिधी म्हणून ते गोशाळेवर आले होते आणि तिथं येऊन फक्त एक पब्लिसिटी स्टंट, जिल्हा परिषद नगर परिषदच्या निवडणुका आल्यानंतर शेतकऱ्याची सहानुभूती मिळावी या हेतू आणि उद्देशासाठी त्यांनी हा कालचा प्रकार केलेला आहे आणि त्यांचा तो प्रकार पूर्णपणे त्यांच्या अंगलट आलेला आहे.
हे काय आहे त्या केसमध्ये? पोलिसांनी या प्रकारची कशी दक्षता घेतली? मग
पोलिसांनी अं, पूर्णपणे कोणत्याही गोरक्षकांवर काल गुन्हे दाखल नाही आणि सदाभाऊ खोतांवर पण गुन्हे दाखल नाही, कारण का त्यांच्या कुठलाही त्यांच्यावर हल्ला झाला नाही.
गुन्हे दाखल झालेत का कोणावर?
उलट त्यांची अपेक्षा तीच होती की माझ्यावर हल्ला व्हावा आणि मी मोठा पब्लिसिटी स्टंट करून शेतकऱ्यांची जी सहानुभूतीची जी लाट आहे जिल्हा परिषद नगर परिषदच्या निवडणुकीला ती त्या सदाभाऊ खोतांच्या वाटेला यावी, तर त्या उलट त्यांचा तो वेगळा प्रकार काल झालेला आहे.
आणि दादा, काल ते जे आले होते ते तिकडचे सगळे गाई म्हशी किंवा ज्या जे जनावर ते सर्व घेऊन जाण्यासाठी आले होते, ते घेऊन का जायचे होते त्यांना?
मेहर मेहरबान कोर्टाने आदेश दिलेले आहेत की कसायांनी रीतसर खावटी भरावी जनावरांची. वीस तारीख तर आत्ताची जी पंचवीस तारखेपर्यंत खावटी कोणत्याही प्रकारची भरत नव्हते.
खावटी भरतात का ते?
उलट कसायांचा एजंट म्हणून, कसायांचा मुख्य सूत्रधार म्हणून कसा सगळी जण त्यांना घेऊन तिथं कसाई आले होते. त्याच्यामध्ये कोरेगावची कसाई दिसतात, मुंबईची काही कसाई आहेत, ही सगळी जण तिथं आलेली होती. आणि ह्यांचा पूर्णपणे उद्देश आहे एका एका रोडवर सातारा मुंबई सातारा मुंबई मार्ग, सोलापूर रोड, नगर रोड या मार्गामध्ये एकेकाळी तेहतीस पस्तीस गोवंश एका एका आयशर बॉडीमध्ये हात पायाच्या गाठी बांधून अत्यंत अमानुषपणे कोणते प्राणी कल्याण कायदा संनियंत्रणाची कोणती अंमलबजावणी न करता तिथली जनावरं नेली जात होती. याचा सगळा परिणाम कसायांवर झालेला आहे. आणि आता त्यांना लिगली सहा जनावरं, पाच जनावरं जे आदेशानुसार त्यांना सांगितले त्या आदेशानुसार ते घेऊन जाण्याची परवानगी त्यांना आहे. पण त्यांना एका ट्रिपमध्ये चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस बावीस बावीस पंचवीस पंचवीस जनावर न्यायची असती आणि रगड पैसा एका ट्रिपमध्ये त्यांना कमवायचा असतो. आणि हा पैसा कमवताना दूध उत्पादन क्षमता, प्रजनन उत्पादन क्षमता असणारी जनावरं कोंढवा कमेला झालं, देवनार सारखी जी मुंबईचे जे कत्तलखाने आहेत त्या भागामध्ये म्हैसवर्गीय जातीची गोवंशाची कत्तल होते. आणि ही कत्तल पूर्णपणे अमानुषपणे आणि दूध भेसळीचं दूध आज पुणेकरांना प्यावं लागतं. मुंबईकरांचं तर पूर्णपणे जीवन भेसळीच्या दुधावर चाललेलं आहे आणि पुणेकरांवर सुद्धा ती आज परिस्थिती यायला लागलेली आहे. आणि अत्यंत गोरक्षक हे म्हैसवर्गीय जी दूध उत्पादन क्षमता, प्रजनन उत्पादन क्षमता असणारी जनावरांचं रक्षण केलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये मुंबई हायकोर्ट, पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये गोरक्षकांच्या नावाने कसायांच्या विरोधात पिटिशन दाखल आहे. कसायांचा आज पूर्णपणे नामुष्की ओढवलेली आहे की ही जनावर त्यांना कत्तलीसाठी जाताना आता आपल्याला पर्याय राहिलेला नाही. कारण का वाहतूक त्यांची जी चैन ब्रेक होती, जे गोवंश पकडून ती चैन ब्रेक करण्याचं काम आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण गोरक्षकांनी केलेले आहे. आता त्यांची कुठंच काय चाललं नाही म्हणून शेतकऱ्यांना हाताला धरून त्यांनी का कसायांची जी मुख्य उद्देश आहे तो साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सुद्धा शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, कामगाराची पोर आहेत.
आता सदाभाऊ खोत त्याच्यामध्ये काय म्हणतात की ते शेतकऱ्यांचा आवाज मांडायला आलो त्यांनी, मग तुम्ही त्यांना त्या गोष्टीमुळे त्यांनी तुम्ही हल्ला केला, या गोष्टीचं काय सांगाल?
ह्या या मॅटरमध्ये तर शेतकऱ्यांचा संबंध काडी मात्र कुठं कुठंच नाही, नाही का?
ते शेतकऱ्यांच्या नावाचा फक्त ते उपयोग करतात असं म्हणत आहे.
हा, पूर्णपणे जे काल तमाशाचा फड असल्यागत त्या तिथं तिथं त्यांनी आले आणि पूर्णपणे त्यांनी तिथं तो स्टंट करण्याचा प्रयत्न केला आणि याचा जो पूर्णपणे
आता राज्य सरकारकडे तुमची काय मागणी आहे, तुमच्या पुढच्या भूमिका काय असणार आहे?
आम्ही सदाभाऊ खोतांचं आमदारकीचं जे लोकप्रतिनिधी आहे ते त्यांचं रद्द करण्यासाठी देवेंद्रजी फड फडणवीसांना आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटणार आहे. शेतकऱ्यांच्या सहानुभूतीचा फा फायदा मिळवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या लाभार्थी होण्यासाठी सदाभाऊ खोत एक गोरक्षक आणि शेतकऱ्यांच्या मध्ये चळवळीमध्ये भांडण लावायचं काम करताय. त्यासाठी आम्ही देवेंद्रजी फडणवीसांना रीतसर शिष्टमंडळाच्या माध्यमातून मागणी करणार आहे.
आता या प्रकरणामध्ये राज्य सरकार काय दक्षता घेईल ते आपण बघूच. तोपर्यंत NewsDotz साठी मी अंशु काशी.